बुलढाणा शहरालगतच्या राजुरा घाटात एका पस्तीस वर्षीय महिलेवर आठ नराधमांनी चाकूचा धाक दाखवून आळीपाळीने सामूहिक बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मोताळा तालुक्यातील बोराखेडी पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. मात्र या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. बुलढाणा येथील फिर्यादी आणि तिची नातेवाईक असलेले महिला हे दोघेही दुपारी खडकी येथे जात असताना रस्त्यावरील देवीच्या मंदिराजवळ आलेल्या राजुरा घाटात सेल्फी काढण्यासाठी थांबले होते. यावेळी सात ते आठ जण आले आणि त्यांनी या दोघांनाही मारहाण करायला सुरुवात केली. तर आरोपींनी त्यांच्या गळ्याला चाकू लावून पीडित महिलेला घाट घाटातील देवीच्या मंदिरामागील दरीत नेले आणि तेथे आरोपींनी पीडितेवर आळीपाळीने सामूहिक बलात्कार केलाय. तर पीडित महिलेच्या गळ्याला चाकू लावून फिर्यादीच्या खिशातील पंचवीस हजार रुपये सुद्धा लुटले. दरम्यान ही घृणास्पद घटना समजताच आमदार संजय गायकवाड यांनी रात्री आठ वाजेच्या सुमारास बोरीखेडी पोलीस स्टेशन गाठले. सोबतच पोलीस प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आणि तात्काळ आरोपींवर कारवाई करण्याचे सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला गर्दी केली होती. या प्रकरणातील आरोपी सध्या फरार झाले आहे. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहे. मात्र गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या दिला असून या गंभीर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास पोलिसांना दिरंगाई केल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस ठाणे न सोडण्याची भूमिका त्यांनी घेतली होती.
मी सायंकाळी शेतामध्ये माझी पत्नी, माझी नात यांना घेऊन पाहणी करायला आलो आणि तेवढ्यामध्ये आमचा पृथ्वीराज धर्मवीरचा संस्थापक याचा मला फोन आला की राजूर घाटामध्ये बलात्काराची घटना घडली आणि ताबडतोबीने पप्पा काहीतरी केलं पाहिजे. आणि फिर्याद द्यायला ज्याच्यासोबत जी घटना घडली तो पण व्यक्ती माझ्यासोबत आहे, ती महिला पण त्यांना भेटली आणि मी माहिती घेतल्यानंतर कळलं की एक राजूर घाटामध्ये गेल्या महिनाभरामध्ये कमीत कमी सहा घटना. राजूर घाटामध्ये देवीचं मंदिर हे निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे आणि त्यावेळेला अचानकपणे कोणी पती पत्नी असतात, ते बाजूला जातात, सेल्फी काढतात, पहाडावर जातात, निसर्गाचा आनंद लुटतात आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन या भागातलं एक टोळकं आठ लोकांचं जे आहे हे त्या नवऱ्याला मारतं आणि बाय त्या नवऱ्यासमोर बायकोवर बलात्कार करतं. जे तरुण तरुण पोरगी पोरी येतात त्याला मारतात आणि त्याच्यावर बलात्कार करतात. बहीण भाऊ असले तर भावाला मारतात, बहिणीवर बलात्कार करतात. या सहा घटना त्या आतापर्यंत या महिन्या दीड महिन्यामध्ये घडल्या. आज देखील संध्याकाळी एक नातेवाईक आपल्या नातेवाईक महिलेसोबत तिथे आल्यानंतर त्यांनाही वाटलं की आपण तिथे हे करावं. अचानकपणे आठ लोक तिथे आले, त्याला एकाला त्याला तोंड बांधून आले, त्याला मागून मारहाण केलं, त्याला खाली पाडलं, त्या गळ्याला चाकू लावला, त्या बाईला उचलून नेलं आणि त्याच्यासमोर चाकू त्या बाईच्या गळ्याला लावून आठ लोकांनी लगातार एकामागे एका बलात्कार त्या ठिकाणी केला.
आणि बलात्कार केल्यानंतर जेव्हा हा पोरगा सुटला तर त्याने त्याचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर तो मोयगावमध्ये गेला. मोयगावमध्ये गेल्यानंतर एक राहुल राठोड नावाचा व्यक्ती असल्याचं गावातकरांनी सांगितलं. खरं तर मोयगाव हे खूप चांगल्या लोकांचं गाव आहे, अशा घटना कधी घडत नाही. पण जे कोणी हे सगळे गुन्हेगार जे बाहेरगावचे त्या गावामध्ये आले आहेत आणि अशा प्रकारच्या त्या घटनांना वारंवार अंजाम देण्याचा प्रयत्न करत आहेत. याआधी देखील एक देशाचा फौजी जो देशाच्या सीमेवर आपल्या सगळ्यांचं रक्षण करतो, तो सुट्टीवर आल्यानंतर आपल्या बायकोला घेऊन सहज त्याला म्हटलं आपण जंगलात जावं आणि थोडंफार बायकोंमध्ये प-, त्याच्यामध्ये थोडं काही थोडं रोमांस सुरू झालं. अचानकपणे असेच काही लोकं आले आणि त्याला बांधून त्याच्यासमोर त्या देशाच्या रक्षकाच्या फौजीच्या बायकोवर या लोकांनी बलात्कार केला. वारंवार ह्या सगळ्या घटना घडताना एक राम चव्हाण नावाचा मोयगावचा ग्रामपंचायत सदस्य यांनी बीड जमदारला फोन केला की अशा अशा प्रकारचा बलात्कार हे आठ लोकं करत आहे. तो बलात्कार चालताना दोन तास तो बलात्कार चालला. पंधरा मिनिटाचं अंतर पोलीस स्टेशनचं आणि त्या घाटाचं आहे. हा बीड जमदार आपल्या लोकांना सांगून पोचू शकत होता, आपल्या वरिष्ठ लोकांना तो कळू शकत होता, पण त्यांनी कोणालाही सांगितलं आणि स्वतः पण तो गेला नाही. आणि बलात्कार संपण्याची वाट तो पाहत होता की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. शेवटी बलात्कार संपल्यानंतर ते आरोपी पळून गेले तरी पोलीस त्या ठिकाणी सांगोळी पोहोचली नाही. हा खूप मोठा गंभीर विषय आहे. आणि आतापर्यंत एवढे सहा सात बलात्कार झाल्यानंतर बोराखेडी पोलीस स्टेशनच्या लोकांना खबर यायची का लागली नाही? का गुन्हेगारांना त्यांनी वचक घातला नाही? ठीक आहे, तरुण तरुण पोरी येतात, अब्रूपोटी रिपोर्ट देत नाही, याचा अर्थ कोणी रिपोर्ट देत नाही म्हणून का बलात्काराकरचे का लायसन लोकांना देऊन टाकायचे? काय ना बलात्काराकरता मोकाट सोडून द्यायचं, कोणा लेकी वळायचं आणि लुटायचं? उद्या त्या राजूर घाटामध्ये कोणी येईल, व मंदिराच्या दर्शनाला कोणी येईल की नाही येईल? त्या निसर्गरम्य वातावरण कोणी राहील की नाही राहील? जर अशा प्रकारे शहरातल्या किंवा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना जर असे बांधून बलात्कार केले जातील तर ही जिजाऊंच्या जिल्ह्यातली खतरनाक खूप वाईट गोष्ट या ठिकाणची आहे. आणि म्हणून मी गेल्या तीन तास ठाम बसवलं, जोपर्यंत एफ आय आर दाखल करत नाही आणि गुन्हेगार ते पकडत नाही मी सोडणार नाही. मी एस पी साहेबांशी बोललो, मी सी एम साहेबांशी बोललो. एस पी साहेबांनी बुलढाण्याचे पी आय, ग्रामीणचे पी आय, बोराखेडीचे आपलं धामणगाव पी आय यांना पाठवलं. D Y S P, S P या ठिकाणी पोलीस काब कारवाई आता ताबडतोबीने करत आहे. त्या लोकांवर तीनशे पंच्याण्णवचा गुन्हा, गँगरेपचा गुन्हा, जीवे मारण्याच्या धमकीनंतर बलात्कार केला, तीनशे सातचा गुन्हा दाखल होत आहे. पण शेवटी गुन्हा दाखल झाल्यानंतर या सहा सात घटनांमध्ये ज्या महिलांची अब्रू गेली ती वापस येणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. गुन्हा घडेपर्यंत वाट आम्ही लोकांनी का पाहावी? गुन्हा घडेपर्यंत आम्ही चूप का बसावं? गुन्हा घडायच्या आधी एक घटना घडल्यानंतर आमची यंत्रणा काय करते, त्याला काय शोध घेता येत नाही, त्याला काय माहीत पडते असं घडतं म्हणून गावातल्या लोकांना कळतं की सहा ही पाचवी सहावी घटना आहे, मग पोलीस डिपार्टमेंटने ही घटना का कळत नाही? का अशा प्रकारे दु अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी केलं जातं? का महिलांच्या अब्रूसोबत खेळलं जातं? याच्यामुळे मी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी तर रान उठवणारच आहे, पण जर या डिपार्टमेंट जर या लोकांना कारवाई करण्यात जर असक्षम राहिलं तर आम्ही सगळे लोक या लोकांचं लिंग छाटल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. भविष्यात कोणी अशा प्रकारे कोणाच्या मजूरावर फायदा घेऊन कोण्या महिलेच्या इज्जत हात टाकणार नाही. इतकी गंभीर कारवाई आम्ही करू. परिणामाची पर्वा आम्ही कधी आजपर्यंत केली नाही, भविष्यातही आम्ही करणार नाही.
त्यानंतर पोलिसांनी प्रकरणात गांभीर्याने कारवाई सुरू केली.
काल अ, रात्री बोराखेडी पोलीस स्टेशनला फिर्याद आली की एक तरुण अ, एका महिलेसोबत या ठिकाणी आला होता या घटनास्थळावर राजूर घाटामध्ये, आणि ते साईट सीइंग करत असताना अ, या जंगलातून सात आठ मुलं बाहेर आली. त्यांनी त्याला धरलं, मारहाण केली आणि मुलीच्या सोबत त्यांनी अतिप्रसंग केला असा अशी फिर्याद आहे. आता या संदर्भामध्ये आम्ही स्पॉट व्हिजिट केली आहे, आरोपींची ओळख पटते आहे आणि लवकरच ते अ, ताब्यात असतील. या संदर्भामध्ये डिटेल्ड एन्क्वायरी करणं आवश्यक आहे, कारण की स- गंभीर प्रकारची फिर्याद आहे आणि त्यात आरोपींना शासन होईल या दृष्टीने अ, आम्ही प्रयत्न करत आहोत. बाकीच्या टेक्निकल आणि लीगल ज्या गोष्टी आहेत त्याचं कंप्लायन्स करून मग तपासाला दिशा मिळून आरोपीला कन्व्हिक्शनपर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते निश्चित होईल. पोलिसांनी फिर्याद, मला आमदारांचाच फोन आला होता रात्री. मी इमिडिएटली ॲडिशनल एस पी गेले, डी वाय एस पी गेले, तीन पार्टीज लावल्या इमिडिएटली आणि ताबडतोब फिर्याद त्याची घेतलेली आहे. आता फिर्यादीमध्ये सदर महिलेला विचारपूस करून त्या संदर्भामध्ये अ, पुढे कारवाई करणार. फिर्याद महिलेसोबतच्या व्यक्तीची नाही, आता ती येते आहे, तिला बोलवलेलं आहे आणि तिच्या तिला विचारपूस करून महिला दक्षता समिती आहे, आमचे लेडी पोलीस ऑफिसर्स आहेत, त्यांच्याशी बोलतील. नियमानुसार जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असते या संदर्भामध्ये ती फॉलो करून काम होईल. प्रकृती चांगली आहे, तीन पथकं गेलेली आहेत आणि लवकरच आरोपींना अटक करतील. आता मी अ, फिर्यादीशी बोललेलो आहे घटनास्थळावरती. आरोपी आठच आहेत त्यांनी सांगितलेलं, तर व्हेरीफाय करून त्या गोष्टी निष्पन्न करून पूर्ण सगळे आरोपी अटक होतील.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.